नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, एका एकरमध्ये जर आपला कापूस 3 बाय 1 वरती असेल आणि एका एका झाडाला साधारणतः 20 बोंड, 30 बोंड, 40 बोंड असे जर बोंड तुमच्या कापूस पिकाला जर असेल तर 20 बोंड असल्यास तुम्हाला एकरी किती क्विंटल कापूस होऊ शकतो, जर 30 बोंड असेल तर तुम्हाला एकरी किती क्विंटल कापूस होऊ शकतो किंवा 40 बोंड जर असेल तर तुम्हाला एकरी किती क्विंटल पर्यंत कापूस होऊ शकतो. या संदर्भामध्ये या ठिकाणी अगदी करेक्ट कॅल्क्युलेशन तुम्हाला या ठिकाणी मी करून दाखवणार आहे. म्हणजे एक्झॅक्ट बरोबरच, म्हणजे अंदाजे कोणालाही सांगायचं नाही की आम्हाला एवढा होईल तेवढा होईल, अगदी परफेक्ट त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये यायचं, आपल्या जवळपास 4-5 झाडा जे काही झाडं आहेत त्यांचे बोंड मोजून बघायचे, सरासरी बोंड काढायचे किंवा नसेल काढायचे, साधारण अंदाजे आमच्या एका एका झाडाला 20-20 बोंड असेलच किंवा आहेच. या अनुषंगाने आम्हाला किती क्विंटल कापूस 30 बोंड असेल तर किती किंवा 40 बोंड असेल तर किती, यासाठी शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पिक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा आपल्या शेतामध्ये एका एकरमध्ये जर 3 बाय 1 वर जर कापूस असेल तर मला 20 बोंड आहे, 30 बोंड आहे, मला किती क्विंटल कापूस होऊ शकतो या संदर्भामध्ये त्या ठिकाणी ते अगदी करेक्ट कॅल्क्युलेशन काढून सांगू शकतात की मला या वर्षामध्ये एवढा क्विंटल कापूस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला लगेच या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, यासाठी आपला सर्वात अगोदर सूत्राचा वापर करायचा आहे. सूत्र जर नसेल वापरायचं तर दुसरी सुद्धा पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. खऱ्या अर्थाने झाडांची संख्या काढण्यासाठी अगोदर झाडांची संख्या कशी काढायची, तर शेतकरी मित्रांनो पहिला जो काही उपाय आहे तर आपल्याला एक काम करायचं. उदाहरणार्थ झाड आहेत तर एका लाईनमध्ये या ठिकाणी किती झाडांची संख्या आहे ते मोजायचे आहे. साधारणतः 300 झाडं एका ओळीमध्ये आपले भरलेले आहेत आणि या अशा आडव्या लाईनी किती आहेत, हमचौरस जर आपलं शेत असेल तर म्हणजे लाईनी किती आहेत, म्हणजे अशा जर 50 लाईनी जर भरल्या तर 50 गुणिला म्हणजे 300 अशा प्रकारचा आपण गुणाकार करायचा आहे आणि एकंदरीत जेवढे झाडं भरले तेवढे झाडं आपल्या एका एकरमध्ये बसलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मात्र आपली पुढची जी काही पायरी आहे तर ती सुरू होते की आपल्याला कापूस किती होणार आहेत. आता तत्पूर्वी हे झालंय अंदाजे की आपल्याला जर सूत्राचा वापर नसेल करायचा तर, परंतु शेतकरी अगदी करेक्ट आणि सूत्राचा वापर करून आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी झाडांची संख्या काढता येणार आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो सूत्र आहेत तर ते कोणत्या प्रकारचं सूत्र आहेत की एकूण क्षेत्रफळ भागेला 2 ओळीतील अंतर गुणिला 2 रोपातील अंतर. आता आपलं काय आहे, कापूस लागवड 3 बाय 1 वरती आहे, म्हणजे काय की 2 ओळीतील अंतर किती आहेत, 3 फुटाचं आहे आणि 2 रोपातील अंतर किती आहेत तर 1 फुटाचं आहे, म्हणजे 3 बाय 1. आणि एकूण क्षेत्रफळ म्हणजे एकूण क्षेत्रफळ किती आहे, म्हणजे आपल्याला कसं करावं लागेल, एकूण क्षेत्रफळ म्हणजे 43,560 भागेला 2 ओळीतील अंतर 3, 2 रोपातील अंतर 1, म्हणजे किती 43,560 भागेला 3 गुणिला 1. म्हणजे आता काय करावं लागेल की 43,560 आपण त्या ठिकाणी केल्यानंतर त्या ठिकाणी खालची प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची, 3 1 3 म्हणजे 43,560 भागेला 3. जर याचा जर त्या ठिकाणी आपण जर भागाकार जर केला 43,560 भागेला त्या ठिकाणी 3 जर केलं तर 14,520 एका एकरमध्ये झाड संख्या बसते जर 3 बाय 1 वरती जर तुमचा कापूस लागवड असेल तर. आता हे झालं फायनली आपली झाडांची संख्या. आता आपल्याला जर आपल्या एका झाडाला जर 20-20 बोंड जर असेल तर 20 बोंडांच्या अनुषंगाने आपल्याला एकरी किती क्विंटल कापूस होऊ शकतो तर तेच या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की यामध्ये एका बोंडांचं वजन किती भरणार आहेत. आता हे जे काही बोंड आहेत, हे बोंड आहेत, या बोंडांचं वजन किती भरणार आहेत हे महत्त्वाचं आहे. तर साधारणतः 3 ग्रॅम, 4 ग्रॅम, 5, 6, 7 ग्रॅम अंदाजे माहीत नाही, परंतु साधारणतः आपण फक्त 4च ग्रॅम त्या ठिकाणी वजन एका झाडाचं एका बोंडाचं पकडणार आहोत. म्हणजे 4 ग्रॅम, 4 ग्रॅम जर एका बोंडाचं वजन असेल आणि 20 बोंड जर आपल्या एका झाडाला लागले असेल तर 20 चौक 80 म्हणजे 80 ग्रॅम कापूस एका झाडाला त्या ठिकाणी आपला भरणार आहे. आता 80 ग्रॅम आपल्याला काय करावं लागणार आहे की 14,520 गुणेला त्या ठिकाणी 80 ग्रॅम करावं लागणार आहे. याचं उत्तर आलं एकक एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 10 लक्ष म्हणजे 11,61,600 ग्रॅम कापूस आपला या ठिकाणी संपूर्ण शेतामध्ये एका एकराच्या भरलेला आहे. आता याला आपल्याला करायचं आहे किलोग्रॅम मध्ये कन्वर्ट करायचं आहे, कारण हा ग्रॅम कापूस आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ती 11,61,600 भागीला 1000 ग्रॅम करायचं आहे. आता याचं जे काही उत्तर आहे ते आलं 1161, म्हणजे 1161 किलो त्या ठिकाणी आलेले आहेत. आता किलोमध्ये आपला कापूस कन्वर्ट झालेला आहे, परंतु आता क्विंटलमध्ये कापूस जर आपल्याला काढायचा असेल तर आपल्याला 1 क्विंटल किती किलोचा होतो तर 100 किलोचा होतो. यासाठी आपल्याला भागेला 1161.6 भागेला 100 करावं लागणार आहे. याचं उत्तर आलं 11 क्विंटल 61 किलो किंवा मग 60 किलो किंवा मग 6 किलो अशा प्रकारे, म्हणजे फायनली एक्झॅक्ट 11 क्विंटल पर्यंत कापूस आपल्याला एका एकरमध्ये जर 20 बोंड असेल 3 बाय 1 तर एवढा होऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो, आता हे झालं 20 बोंडांचं गणित. आता जर आपल्या कापूस पिकाला जर त्या ठिकाणी 30 बोंड असेल आणि एक जर बोंड त्या ठिकाणी जर 4 ग्रामचा भरला असेल तर 3 चौक 12 म्हणजे 120 ग्रॅम, म्हणजे त्या ठिकाणी 14,520 भागेला, आता जाऊ द्या 14,520 नाही, आपण फक्त डायरेक्ट 14,000 पकडूयात की 14,000 झाडं त्या ठिकाणी आमच्या एका एकरमध्ये बसले. काही त्या ठिकाणी अवतानं मोडले, काही डवरणीनं मोडले, काही बैलांना मोडले, काही असे मोडले, काही वाढले, काही हे झालं, अशा अवस्थेमध्ये 14,000 झाडं पकडले. यामध्ये आपण काय करू, गुणेला 120 ग्रॅम म्हणजे आपण एका 30 बोंड असेल तर किती ग्रॅम वजन भरलंय का झाडाचं, तर त्या ठिकाणी 120 ग्रॅम म्हणजे 30 गुणेला 4, 3 चौक 12 बरोबर 120 ग्रॅम म्हणजे 14,000 गुणिले 120 असं जर केलं तर त्या ठिकाणी 16,80,000 ग्रॅम कापूस आपला एकूण पूर्ण वावरामध्ये भरलेला, शेतामध्ये भरले एका एकरच्या. आता याला कन्वर्ट करायचं आहे आपल्याला 1000 मध्ये, कारण हे आपल्याला किलोग्रॅम मध्ये कन्वर्ट करायचं आहे. सर्वप्रथम त्या ठिकाणी 1680 याचं उत्तर आलेलं 1680 किलो एवढा कापूस आपला त्या ठिकाणी भरलेला आहे. पण आता क्विंटलमध्ये कन्वर्ट करण्यासाठी एका क्विंटलचा म्हणजे 100 किलोचा एक क्विंटल होतो, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे की 1680 भागीला 100 जर केलं तर त्यांनी 16 क्विंटल 80 किलो कापूस आपल्याला 30 बोंड असल्यास एका एकरमधून होऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो हे झालं 30 बोंडाचं. आता 40 बोंडांचं आपण गणित पकडणार आहोत. आता 40 बोंड जर असेल आणि 4 ग्राम जर कापूस जर त्यांनी भरला असेल, 4 ग्रॅमचा एका बोंडाचं वजन 4 ग्रॅमचं असेल असं म्हणतोय मी, म्हणजे 4 40 चौक 16 म्हणजे 160 ग्रॅम म्हणजे 14,000 गुणिला 160 ग्रॅम हे उत्तर आलेले आहेत 22,40,000, बरोबर आहे. आता मला तर निश्चितपणे सांगता येईल की 22 क्विंटल कापूस होणार आहेत, परंतु तरी देखील मात्र करून दाखवतो. 22,40,000 भागिले त्या ठिकाणी 1000 किलोग्रॅम करायचं आहे, याचं उत्तर आलं 2240 किलो. आता हे क्विंटलमध्ये करण्यासाठी आपल्याला किलो जे काही आपल्याला 100 किलोचा एक क्विंटल होते करावं लागणार आहे. आता भागीला आपल्याला काय करायचं आहे की 2240 भागीला 100 किलो याचं उत्तर आले 22 क्विंटल 40 किलो एवढं. म्हणजे जर आपल्या कापूस पिकामध्ये जर त्या ठिकाणी 40 बोंड असेल आणि एक बोंड त्या ठिकाणी जर 4 ग्रॅमचं जर भरलं असेल तर साधारणतः आपल्याला एका एकरमधून 3 बाय 1 वरती 22 क्विंटल पर्यंत कापूस होऊ शकतो. हे अगदी करेक्ट गणित त्या ठिकाणी आहे. शेतकरी अशा प्रकारे तुम्हाला 20 बोंड असेल तर किती क्विंटल, 11 क्विंटल, साधारणतः 30 बोंड असेल तर किती मी सांगितलेलं आहे 15 का 16 क्विंटल पर्यंत. आणि तुम्हाला जर त्या ठिकाणी 40 बोंड जर असेल तर 22 क्विंटल पर्यंत कापूस एका एकरमधून होऊ शकतो. अशा प्रकारचं गणित तुम्हाला त्या ठिकाणी करता येतं. अशा पद्धतीने तुम्हाला आपल्याला किती क्विंटल कापूस यावर्षी होणार आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी माहिती होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकरी म्हणतात की का हो आम्ही बऱ्याच ठिकाणी व्यवस्थापन करतो परंतु आम्हाला 10 क्विंटल सुद्धा होत नाही, 8 क्विंटल, 7 क्विंटल, 6 क्विंटल अशा प्रकारचं एका एकरमध्ये जर शेतकरी बांधवांनो ते सांगतात आम्हाला कापूस होतो, मला जाऊ द्या ते 5-6 क्विंटल, पण 10 क्विंटल 12 क्विंटल जरी एका एकरमधून होत असेल तर मला असं वाटतं की कापूस लावणं, कापूस पेरणं सोडून द्यावं. कारण हे जे काही पीक आहे ते वार्षिक पीक आहे. साधारणतः लवकर येणार वाण जर असेल तर साधारणतः पाठीमागून काही थोडंफार रब्बी पीक येऊ शकतं, परंतु एका वर्षामध्ये जर आम्ही एका एकरमधून फक्त 10-12 क्विंटल पर्यंत जर कापूस काढू शकू किंवा काढू जर शकतो तर मला असं वाटतं की खर्च त्याच्यावरती किती आहे, फक्त खर्चात चालू न केलेलं बरे आहेत. कुठे एखाद्या कंपनीमध्ये जाऊन किंवा कुठे जरी आपण रोजगार जरी केला तरी मात्र ते परवडेल, पण वर्षभर त्या एका एकरमध्ये राहायचं आणि फक्त 10 क्विंटल पर्यंत कापूस काढायचा, मला माझ्या बुद्धीला हे न पटण्यासारखे आहे. त्यामुळे कमेंट्स मला माहिती येणार आहेत अशा प्रकारच्या की काही सांगतात हे फक्त गणित करणं सोपं आहे. पण मला असं वाटतं की आता समजा हे एक बोंड आहे, हे बोंड तुमचं 4 ग्रामचं भरणार नाही का हो? 4 ग्रामचं बोंड भरणार नाही का? भरू शकता ना. हे 4 ग्रामचं निश्चित, हे 4 नाही हे 6 ग्रामचं बोंड आहे, परंतु आपण 4 ग्रामचं पकडलेलं आहे. मग आपल्याला एक फक्त 20 बोंड लावता येत नाही, 30 बोंड लावता येत नाही, जाऊ द्या 40 नसेल लावायचे, परंतु आपण मिनिमम 30 तर बोंड लावू शकतो 3 बाय 1 वरती. आपली कपाशी जर 3 बाय 1 वरती असेल तर निश्चितपणे लावू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी तुम्हाला 20 बोंड, 30 बोंड, 40 बोंड असेल तर किती क्विंटल कापूस होऊ शकतो हे साधारणतः या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पिक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.